कसबेडिग्रज, तालुका मिरज येथील न्यू इंग्लिश स्कूलमधील चौघांची फ्री स्टाईल व ग्रीको रोमन कुस्ती स्पर्धेत जिल्हास्तरावरती निवड झाल्याने गावात या पहिलवानांचं कौतुक होत आहे. कवठे पिरान येथील हिंद केसरी कुस्ती संकुलात नुकत्याच मिरज तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धा पार पडल्या. चौदा वर्ष वयोगटात फ्री स्टाईलमध्ये विनायक मासाळने प्रथम क्रमांक पटकवला, तर सतरा वर्ष वयोगटात फ्री स्टाईलमध्ये पंच्याऐंशी किलो वजनी गटात हर्षवर्धन शिंदेने प्रथम क्रमांक पटकवला. ग्रीको रोमनमध्ये सतरा वर्ष वयोगटात शुभम मासाळने पंचेचाळीस किलो वजनी गटात प्रथम क्रमांक मिळवला. पंच्याहत्तर किलो वजनी गटात सुदर्शन मासाळ याने प्रथम क्रमांक पटकवला, तर सुजल मासाळने द्वितीय क्रमांक पटकवला. या सर्वांची सांगली जिल्हा स्तरावर होणाऱ्या कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या सर्वांना संदीप कुंभार यांचे मार्गदर्शन लाभले. विद्यालयाच्या वतीनं शाळेचे मुख्याध्यापक व विभागीय अधिकारी अशोकराव शिंदे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा व पालकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पर्यवेक्षक एस बी पाटील, सर्व शिक्षक उपस्थित होते.